नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या lambodar kitchen मध्ये खूप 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 मनापासून स्वागत. रोजचा नाश्ता काय बनवायचा, मुलांच्या टिफिनसाठी काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला पडतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले कच्च्या बटाट्यापासून बनलेला असा आगळा वेगळ्या नाश्त्याची रेसिपी. बनवायला खूप सोपा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इथे आपण कमीत कमी तेल वापरून हा नाश्ता बनवणार आहोत. वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असा हा नाश्ता आपला तयार होतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आजचा जो नाश्ता आहे तो आपण कच्च्या बटाट्यापासून बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी २ मध्यम आकाराचे कच्चे बटाटे घेतलेत आणि त्याची साल देखील काढून घेतले. तर आता आपण हे दोन्ही बटाटे किसणीने किसून घेणार आहोत. तर इथे मी बटाटे किसून घेतलेत. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घालायचा आहे. तर रवा तुम्ही बारीक मोठा कोणताही घालू शकता. रव्यामुळे आपला जो नाश्ता आहे तो अगदी क्रिस्पी होणार आहे. त्याचबरोबर त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा देखील घालायचा. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर. यामध्ये तुम्ही कोणत्याही पालेभाज्या जरी घातल्या तरी आपला जो नाश्ता आहे तो अजूनच पौष्टिक होणार आहे, हेल्दी होणार आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालू आणि आता हे आपण व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊया. तर याचा आपण एक पातळसर बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी सुरुवातीला पाणी घालते आणि हे मिक्स करून घ्यायचं. एकदम जास्त पाणी नाही घालायचं, सुरुवातीला थोडंसंच पाणी घालून हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला जे राहिलेलं अर्धी वाटी पाणी होतं ते देखील घालू. तर हे बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी आणखीन एक वाटी यामध्ये पाणी घालते. म्हणजेच आपल्याला संपूर्णपणे 2 वाटी पाणी इथे लागणार आहे. तर हे बघा, असं एकदम पातळसर आपल्याला हे बॅटर हवं आहे. तुम्ही बघू शकता इथे याचं टेक्स्चर. तर हे आपण एकदा व्यवस्थित 1 ते 2 मिनटं चांगलं हलवून घ्यायचं. तर इथे आपलं हे बॅटर तयार आहे. आता आपण पुढची तयारी करू. तर इकडे मी कढई देखील गरम करण्यासाठी ठेवले. कढई चांगली गरम झाली की यामध्ये आपल्याला अर्धी पळी तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, जिरे मोहरी चांगले तडतडू द्यायचे, फुलू द्यायचे. त्याचबरोबर एक 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या मी बारीक अशा चिरून घेतल्यात ते घालायचं आणि एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेला. तर आता ही खमंग अशी फोडणी आपल्याला भाजून घ्यायचे. त्याचबरोबर एक पाव चमचा हिंग देखील घालू.
तर आता हे आपण 1 ते 1.5 मिनटं चांगलं परतून घेऊया. तर यामध्ये लसूण घातल्यामुळे काय होतं, आपला जो नाश्ता आहे तो अगदी लसूणी फ्लेवरचा बनतो, त्यामुळे लसूण नक्की वापरा. तर हे बघा, इथे आपली फोडणी चांगली खमंग अशी भाजली गेले. आता यामध्ये आपल्याला 1 चमचाभर पांढरं तीळ घालायचं आहे आणि हे एकदा आपण एक अर्धा मिनटं भाजून घेऊया. तर इथे आपली फोडणी चांगली तयार झाली. आता यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं बॅटर होतं ते घालूया. बॅटर घालताना गॅस मध्यम करायचा आणि सतत ढवळत राहायचं. तर हे आपण चांगलं असं बॅटर घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊ. तर इथे बघा, हळूहळू हे जसजसं गरम होईल तसतसं हे घट्टसर होत चाललंय. तर इथे बघा, 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, बॅटर छान असं घट्टसर होत चाललंय. तर आणखीन एक आपण 2 ते 3 मिनटं हे बॅटर शिजवून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता बॅटर छान असं आपलं इथे शिजलं गेलंय. तर एकूण मला 5 ते 6 मिनटं लागले हे बॅटर शिजवण्यासाठी. तर आता आपण हे थंड करून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एका ताटामध्ये हे बॅटर काढून घेते. त्याआधी मी ताटाला चांगलं तेल लावून घेते. तर तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये जर काढणार असाल तर त्याला सुरुवातीला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं आपलं जे मिश्रण आहे ते ताटामध्ये काढून घेतले. आता आपल्याला हे हलकंसं थंड झाल्यावर हाताने थापून घ्यायचं आहे आणि एक छान असं याला सेट करून घ्यायचं, म्हणजे याच्या आपल्याला वड्या छान अशा कापता येतील. तर इथे बघा, मी बॅटर जे आहे ते छान असं सेट करून घेतले. आता हे आपण एक 10 ते 15 मिनटं असं सेट होण्यासाठी ठेवून देऊया. हे जे मिश्रण आहे ते तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता, त्यामुळे ते लवकर थंड होतं आणि छान असं सेट होतं. तर इथे बघा, 10 ते 15 मिनटं हे मी फ्रीजमध्ये ठेवलेलं, छान असं हे सेट झालंय. तर आता आपण हे कट करून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही हे कट करू शकता. तर हा जो नाश्ता आहे तो बनवायला अगदी सोपा आहे आणि अगदी आपल्या जे घरी साहित्य असतं त्यामध्येच हा नाश्ता आपला तयार होतो. तर हा जो बेस आहे तुम्ही आदल्या दिवशी रात्री तयार करून ठेवू शकता आणि सकाळी जर गडबड असेल तर गरमागरम तुम्ही हे फ्राय करून देखील देऊ शकता, अगदी छान लागतं खायला. तर इकडे मी हे शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एका पॅनला चांगलं तेल लावून घेते. पॅन चांगला गरम झाला की अगदी मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही हे तळूनसुद्धा घेऊ शकता.
तर जेवढे बसतील तेवढे आपल्याला हे पॅनमध्ये घालून घ्यायचे आणि हे अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा 1 ते 2 मिनिटांनंतर मी हे पलटून घेते. तर तुम्ही बघू शकता अगदी क्रिस्पी होत चालले ही बाजू. आता दुसऱ्या बाजूने देखील आपण अशाच प्रकारे भाजून घेऊया. तर कलर देखील तुम्ही बघू शकता अगदी सुरेख आलाय. तर इथे मी दोन्ही बाजूंनी अगदी क्रिस्पी होईपर्यंत हे भाजून घेतले. छान असं हे भाजलं गेले. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने बाकीचे जे राहिलेले पीसेस आहेत ते देखील आपण भाजून घेणार आहोत. तर आता हे गरमागरम नाश्ता आपण सर्व करूया. तर इथे आपला हा गरमागरम नाश्ता तयार आहे. दिसायला अप्रतिम दिसतोय तेवढाच खायला देखील अप्रतिम आहे. तुम्ही याचा आवाज बघू शकता, अगदी वरून क्रिस्पी कुरकुरीत आहे आणि आतून एकदम सॉफ्ट. तर रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.